नमस्कार, मी ऐश्वर्या आटवाळ लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. कोल्हापुरात पावसाचा हाहाकार, पंचगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली. नृसिंहवाडीतील दत्त मंदिरात पाच दिवसापासून गुडघाभर पाणी, पंचगंगेची पातळी सत्तेचाळीस फुटांवर गेली. कृष्णा नदीची पाणी पातळी चाळीस फुटांवर, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. इतिहास रचला, वीस वर्षांनंतर ऑलिम्पिकमध्ये भारतीय महिला नेमबाज मनू भाकर अंतिम फेरीत. श्रीलंकेविरुद्धच्या पहिल्याच टी ट्वेंटी सामन्याला थोड्याच वेळात सुरुवात, सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात टी ट्वेंटी मैदानात.